Hello guys, welcome back to my channel. आज मी डीमार्टमध्ये गेले होते, काही शॉपिंग करायची होती. म्हटलं डीमार्टलाच जाऊयात. माझं तर असं झालं आहे की काहीही झालं की डीमार्टला जायचं, काहीही झालं की थोडी जरी शॉपिंग असली की डीमार्टला जायचं. तर म्हटलं काजू बदाम घ्यायचे होते दक्षूसाठी, त्यासाठीच गेले होते. तर ऑफर पण चालू होती, मग म्हटलं जाऊयातच. तिथे माझ्या एक दोन फ्रेंड्स भेटल्या, ते बघून मला खूप आनंद झाला. त्यानंतर आम्ही आलो, पाणीपुरी खाल्ली आणि त्यानंतर मग पंत्या वगैरे काहीच घेतलेलं नव्हतं, त्या आज घेतल्या. ते एका आमच्या सोसायटीमध्येच माझीच फ्रेंड आहे, तिने ते शॉप टाकलेलं होतं, तिथूनच मी खरेदी केली पंत्यांची. पंत्या घेतल्या आणि घरी निघाले. त्यानंतर देवासमोर दिवे लावले. पण तिची डिझाईन खूप मला आवडली, त्यामुळे मी तिथेच खरेदी केली आणि घरी आले. जास्त काहीच खरेदी केली नव्हती, पण असं होतं की डीमार्टला गेल्यानंतर एक गोष्ट घ्यायला गेली की दहा गोष्टी घेऊनच येतं. चितळेची भाकरवडी घेतली, बदाम घेतले, बॉर्बनचे चॉकलेट्स घेतले आणि हा थोडासा चिवडा घेतला आणि.